Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, फार्मसिस्ट या पदासाठी बऱ्याच ठिकाणी जे आहेत न्यू वेकन्सीज तुम्हाला दिसून येतात. जसं की बऱ्याचशा महानगरपालिका आहेत, जसं की ठाणे महानगरपालिका असेल, मीरा भाईंदर महानगरपालिका आहे आणि रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांच्या पॅरामेडिकल कॅटेगरीजमध्ये पण फार्मसिस्ट या पदासाठी वेकन्सीज आहेत. आणि त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये जे आहेत न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. आणि सध्या पहा, गणेशोत्सवानिमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. तुम्ही ही बॅच जी आहे 2500 रुपीजमध्ये परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी तुम्हाला 1 इयर एवढी मिळणार आहे. त्याच्यामुळे जर तुमच्या प्रिपरेशनमध्ये कुठेही तुम्हाला गायडन्सची कमी वाटत असेल तर डेफिनेटली तुम्ही ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकता. आणि त्या रिगार्डिंग जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760.